नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या या भत्त्यामध्ये मोठी वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. सरकारने काही कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. दिव्यांग येथील काही निश्चित कॅटेगरीत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना सामान्य दरापेक्षा दुप्पट वाहतूक भत्ता मिळणार आहे. अर्थ मंत्रालयाने सर्व मंत्रालय आणि विभागांना या निर्णयाची माहिती दिली असून या निर्णयाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची सूचना दिली आहे. अर्थ मंत्रालयाने विभागासाठी एक परिपत्रक काढले आहे. त्यात म्हटले आहे की पंधरा सप्टेंबर बावीस रोजी जारी केलेल्या सूचनात काही बदल करण्यात येत आहे. नव्या बदलानुसार दिव्यांगता श्रेणीची एक नवी यादी जाहीर करण्यात आली आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांना दुप्पट वाहतूक भत्ता देण्यात येणार आहे. नव्या आदेशानुसार दिव्यांगजन अधिकार अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत गतिशील दिव्यांगता, रक्त संबंधित विकलांगता आणि मल्टिपल डिसेबिलिटी प्रकारातील कर्मचाऱ्यांनी काही अटी शर्तीसह दुप्पट वाहतूक भत्ता मिळेल. दिव्यांग कर्मचाऱ्यांना दैनिक जीवनात अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. कामकाजासाठी रोज प्रवास करावा लागतो. यात काही अनेक अडचणी येतात. या गोष्टीचा विचार करून सरकारने कर्मचाऱ्यांच्या वाहतूक भत्त्यात वाढ केली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.